64व्या हौशी राज्य मराठी नाट्यस्पर्धेमध्ये तुकाराम माळी तालीम मंडळानं आज महाराष्ट्र दिन आहे या नाटकाचं प्रभावी सादरीकरण केलं. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी महाराष्ट्राची दयनीय अवस्था आणि समाजातील दूषित प्रवृत्ती यावर भाष्य करणारा संदेशवजा प्रयोग प्रेक्षकांच्या मनाला हात घालणारा ठरला. नाटकाला मिळालेल्या प्रतिसादावरून प्रेक्षकांची दाद स्पष्ट जाणवत होती.
अनेक लोकप्रिय टीव्ही शोचं लेखन करणारे लेखक विशाल बांदल यांचं लेखन आणि दिग्दर्शक दिग्विजय कालेकर यांची प्रभावी मांडणी यामुळं नाटकानं प्रेक्षकांना अक्षरशः अंतर्मुख केलं. समाजात बाहेरील अतिरेकी प्रवृत्तींपेक्षा आपल्यातीलच दूषित प्रवृत्ती अधिक त्रासदायक ठरतात हा मुद्दा नाटकानं स्पष्टपणे मांडला. सर्वच कलाकारांनी आपापल्या भूमिका प्रभावीपणे साकारल्या. साध्या माणसाचा संघर्ष दाखवणारा केशव, इन्स्पेक्टर करकटेची दमदार भूमिका करणारा अमित कांबळे, हवालदार झेंडे साकारणारा मंगेश कांबळे, पारस सोळंकी भूमिका करणारा निलेश बोडके तसंच धूर्त आणि चतुर मंत्री डेंगळे पाटीलची भूमिका साकारणारी आर्या जुगदार हिनं उत्कृष्ट अभिनयानं लक्ष वेधून घेतलं. सुयोग्य नेपथ्यासह पोलीस स्टेशनमध्ये घडणारी कथा आणि सामान्य माणसाचा ठाम आवाज यामुळं नाटक आशावाद आणि सामाजिक संदेश देणारं ठरलं. राज्य नाट्य स्पर्धा 13 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.